मी पण नसा पडता पडता वाचून येोबळीला जाताना तसा ज्या अंतक माणसाने कसं तयार व्हावं आणि सिस्टीमच करण्याचा प्रयत्न करावा सगळ्यांना म्हणजे गावातली साधी साधी माणसं असतील की मंडळ असतील की शासन असेल डिपार्टमेंट असेल सगळ्यांची मूळ चांगली कशी पाहतो आणि चांगल्या देवराया कशा उभ्या राहू आणि जेणेकरून सगळ्या प्रजाती जिवंत राहतील उत्तर आणि रुचंडे कारण निर्माते बेळगावचे आहेत पहिल्यांदा महाराष्ट्रात आले त्यांचं महाराष्ट्राच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांनी हे अतिशय धैर्य दाखवलं की त्यांनी कॉमेडी पिक्चर मराठीत पण करायचं ठरवलं आणि विशेष म्हणजे त्यांना विषय आवडला योगेश जाधव कौतुक आहे की त्यांनी एक वेगळी फिल्म करण्याचं म्हणजे कॉमेडी असताना पण एक वेगळी फिल्म पण कन्झ्युम केली खूप चांगली मिळली पहिल्यांदा भेटल्यानंतर तर मी योगेश जाधव छोटे आणि यांनी तुमच्याबरोबर आहोत आणि मराठी प्रेक्षकांना मी सांगेन की सत्तावीस जूनला तुम्ही ही थिएटरमध्ये अवश्य फिल्म बघा आणि हे जे ते उत्साही सगळे यंग जनरेशन आहे त्या पोरांनी तीच सुंदर कामं केली होती मुलागांनी आणि मुलींनी त्यामुळं आणि मला एक वेगळा कॅरेक्टर करायला मिळाला सत्तावीस थिएटरमध्ये सगळ्यांनी जाऊन हा सिनेमा अवश्य बघा एक मेगा एक्सपिरियन्स धमाल एक्सपिरियन्स हा म्हणजे मला पहिल्यांदा विलन करताना अशा पद्धतीचा एक ज्याला न्यूनगंड असतो आणि त्याला चॅलेंज बसतो लहानपणी आणि तो कसं फार करतो आणि तू त्याचा व्यवसाय कसा शुद्ध पद्धतीने करतो आणि जे कसं म्हणतो ना लवेबल इनोसेंट आणि तरी पण क्रूर असा विलन करायला मिळाला बरेच आता विमानाबद्दल बरेच ऍक्सिडेंट होत्या दुर्दैव असं होतं की असं कधीच घडू नये आणि एक वातावरण तयार होत आणि बऱ्याच गोष्टी आपल्या हातातच नसतात त्यामुळे काय करायचं असत कारण स्पेशली पायलट क्रू जे ही सगळे किती अवस्था वाहिले ज्यांचे बसले ते जेवायला बसले आणि असे तर तेव्हा अतिशय त्यांना सहजी सर आपल्या हातात जे नाही त्याच्याबद्दल तुम्ही बोलला जे हातात आहे मुंबईचा लोकांचा अपघात काही दिवसापूर्वी चाल, चाल, दिव चाल। तुम्ही लोकांनी प्रवास केला असेल त्याबद्दल काय सांगू मी पण नसा पडता पडता वाचूये डोंबिल जाताना तीनशे अठ्ठ्याऐंशी ला आणि प्रचंड माणसांचा रेता मनुष्य पॉप्युलेशन एवढंच बाहेर आणि त्याला टक्कर देण्याची ताकद नसलेलं शासन अशा वेळेला काय करू शकतो त्याची कारण की त्याला कसं न्याय द्यायचा आणि सिस्टीम कशी सुधारायची हे हजारो वर्षापासून पडलेले प्रश्न कायमच पडलेले आहेत चालूच राहतात त्याच्यावर कशी मात करायची मला अजून काही सुचलेलं नाही आणि कस अंतकरणापासून माणसाने कसं तयार व्हावं आणि सिस्टीमस्त करण्याचा प्रयत्न करावा तुम्ही आता एका मोठ्या राजकीय पक्षाची निगडीत आहात त्यामुळे तुम्ही तुमच्या माध्यमातूनही हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू शकता मी माझ्या पद्धतीने तर मनुष्य जातीलाच ऑक्सिजनची गरज आहे आणि नेचरची गरज आहे एक बाजू लावून धरूया आपण एक फ्रंट त्यासाठी न बघता सगळ्यांना म्हणजे गावातली साधी साधी माणसं असतील ती मंडळ असतील ती शासन असेल डिपॉर्ट असेल सगळ्यांची मूल चांगली कशी पाहतो आणि चांगल्या देवराया कशा उभ्या राहू आणि असे शंभर तरी मी माझ्या आयुष्यात उभी करतो असं मला वाटते जेणेकरून सगळ्या प्रजाती जिवंत राहतील आणि पुढच्या जनरेशनला असं वाटतं कामाने वेल कुठं नाही हा कंदमूळ कुठं आणि हे झाड कुठं नाही एवढी परिस्थिती तरी माझ्यापासून